स्वामी म्हणतात, थोडे संकटे येतील, थोडा वेळ लागेल, पण दिवस मात्र प्रत्येकाचे बदलतात बरं का. Shri Swami Samarth. Hi hello family, मी Pooja, Pooja lifestyling working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन व्हिडिओची नवीन सुरुवात झाली म्हणजेच नवीन काहीतरी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला तसेच बघायला सुद्धा मिळणार आहे आणि अनुभवायला सुद्धा मिळणार आहे बरं का. तर फॅमिली, गेलेला क्षण परत येत नाही म्हणून त्या क्षणामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका. जसं की मी आणि माझं बाळ नेहमी आनंदी असतो आणि हो, तुम्हा सर्वांना सुद्धा नेहमी आनंदी राहायला सांगत असतो. तर तसाच आमचा आजचा हा ब्लॉग खूप आनंदी असा झालेला आहे. माझी थोडीशी तब्येत ठीक नाही आहे, तरीही हा ब्लॉग खूप मस्त झालेला आहे. सबस्क्राईब केला नसेल तर करून घ्या आणि हो, व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा.
मम्मा.
बोल बाळा, काय खायचंय?
चहामध्ये दूध पेस्ट खायचे.
चहा बिस्किट आणि दूध बिस्किट खायचे बाळाला.
मम्मा, तू आवला लोक कसं बोललीस चहाला आली दूध?
चहा, दूध आणि बिस्किट एवढ्या लवकर कसं दिलं असं राजला म्हणायचं आहे. पण जेव्हा राज मला हट्ट करत होता ना, मम्मा चहा बिस्किट खायचं वगैरे म्हणून, तर तेव्हा मी इकडे मस्त असं दूध गरम करायला ठेवलेलं होतं. चहा बिस्किट किंवा दूध बिस्किट या ज्या बिस्किटाच्या गोष्टी येत नाही, आम्ही काही जास्त करत नाही, पण आम्ही घरी असलो की आम्हाला काही सुचतच नाही. तर मस्त असं चहा बिस्किट आम्ही एन्जॉय केलं. तुम्हाला आवडत असेल तर नक्की सांगा. तर बिस्किट जास्त कुठलंच असं बेस्ट नाही आहे मुलांसाठी, पण पार्लेजी वगैरे जर एखादी वेळेस कधी देत असेल तर ते चांगली गोष्ट आहे. तर हे जे आहे मला दिवाळीमध्ये भेटलेलं गिफ्ट असं होतं आणि ते कसं भेटलं ते तुम्हाला मी माझ्या व्लॉगमध्ये म्हणजेच माझ्या अगोदरच्या व्हिडिओजमध्ये सांगितलेलंच होतं. पण इतका मोठा चटका बसलेला ना, कधीच नाही विसरू शकत. इतका मोठा असा चटका बसलेला आणि इतका त्रास झाला ना, खूपसुद्धा त्रास झाला, इतका झाला ना, तर आजपर्यंत ही तो डाग माझ्या हातावरती तसाच राहून गेलेला. तर त्यानंतर बघा आम्ही इकडे काय घेतली आहे, कैरी. तर आज तुम्ही म्हणत असाल आता कैरी कशी भेटली आम्हाला, तर खूप मस्त अशी हे कैरी आहे. अगोदर पण मी एक खाल्लेले होते, तर दोन आणलेल्या होत्या, तर इकडे एक होती आणि राजला सुद्धा आज हे खायची होती. तर राज सुधील म्हणत होता, मम्मा मस्त अशी कैरी आणि नाश्त्याला काहीतरी बनव. आम्ही घरी असलोत ना, असं पूर्ण आम्ही स्वयंपाक वगैरे केला आहे आणि ते डेमध्ये खाल्लं आहे पूर्ण, असं कधीच होत नाही बरं का.
कसं आहे बाळ कैरी?
मस्त.
तर आम्ही घरी असलो ना, असं काहीतरी पटकन बनवणारं असतं, पटकन टेस्टी असं काहीतरी झटपट होणारं असंच पदार्थ आम्ही काहीतरी बनवत असतो. म्हणजे असंच काहीतरी आम्ही नाश्त्याला बनवत असतो. तर राज इकडे म्हणत होता, मम्मा कैरी कट कर आणि त्यासोबत ना नाश्त्याला काहीतरी बनव. म्हणजे त्याला ते कैरी तशीच खायची होती अगोदर, पण मी नाही म्हणलं, काहीतरी जेवण वगैरे करते वेळेस खाल्ली जाते किंवा काहीतरी नाश्ता वगैरे करते वेळेस. तर मग राजची आमची फरमाईश झाली नाश्त्याची. मग काय राजची फरमाईश झाली आणि मी कंप्लीट नाही केली असं कधी होऊ शकत नाही. तर मस्त असं इकडे मी पोहे बनवून घेतलेले आणि पोह्यासोबतच राजचा अभ्यास पण घेत होते. म्हणजे पोह्याचा नाश्ता आणि राजचा नाश्ता मॉर्निंगला सोबतच होता, कारण राजने ना कालचा काय अभ्यास कंप्लीट केलेला नव्हता, त्यामुळे मी त्याच्यावरती खूप चिडलेली होती. आणि कैरी म्हणजे स्वतःहून फ्रीजमधून घेऊन आलेला, मला खूप राग आलेला त्याचा. त्यानंतर मग नाश्ता आणि त्याचा नाश्ता आणि माझा नाश्ता सोबतच घेतला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे असे मार भेटला ना राजलाच खूप असा मार भेटला बरं का. तर ते मस्त असं नाश्ता करून घेतलं. त्यानंतर थोडासा अभ्यास वगैरे घेतला आणि थोडीशी वीक तब्येत असेल तर मला सुचतं थोडंसं फ्रूट वगैरे खावं आणि थोडीशी आपली हेल्दी तब्येत करावी. तर कैरी खाल्लं होतं तर आम्हाला खूप सारा वेळ झालेला होता. आणि त्यानंतर हे फ्रूट होतं माझ्याकडे फ्रीजमध्ये, तर राज तेव्हाच ते फ्रूट पण आणलेलं होतं. पण मी म्हटलं वेडेपणात आणखीन थोडासा वेडेपणा करू नको, कैरी आणि हे दोन्ही काय सोबत खात नाहीत. तर माझ्या बाळाने बोललं, मग मम्मा मी कैरी आत्ता खातो आणि नंतर आपण किवी खाऊयात. तर थोडेसे दुपारचं टायमिंग होत आलेला होता, नाश्ता पण झालेला होता, पण थोडीशी भूकसुद्धा बाकी होती. तर म्हटलं इकडे किवी आहे तर आपण हे कट करून घेऊयात. तर दोघांना पण मस्त असं किवी कट करून घेतली. तर माझं बाळ थोडंसं लाडात आलेलं होतं, त्याला किवी म्हणतात असं मी म्हणलं तर त्याचं किवी किवी टीव्ही असंच काहीतरी चाललेलं होतं. तो लाडात आला ना जरा जास्तच लाडाचं गोष्टी करतो. मग काय आम्ही केलेले होते इकडे खिचडी आणि चपाती, पण ते काय त्याला खायचे नव्हते. पण मग माझं जसं तू दुपारी पोहे बनवून दिलेलं ना, ते मला पोहे बनवून दे असं राज बोलत होता. मग मी म्हटलं आता तुला नेमके पोहे तर मी बनवून देणार नाही आहे, पण चपातीपासून पोहे तर नक्कीच बनवून देऊ शकते तुला. तर हे चपाती पोहा आहे, तुम्ही एकदा खाल्लाच असेल आणि तुम्हाला माहिती नसेल की चपाती पोहा कसं असतं तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. एखाद्या वेळेस जर तुम्हाला चपाती भाजी खायची जर मुलांना कंटाळा आला असेल किंवा तुम्हालाही आला असेल तर तीही एक एकदम सोपी रेसिपी आहे, आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेलीच आहे. जर तुम्हाला नसेल ते भेटत तर तुम्ही मला कमेंट केलात तर मी आणखीन एक वेळेस तुम्हाला त्याची रेसिपी नक्कीच दाखवेल. मग काय मस्त असं इकडे मी भाज्या वगैरे आणलेल्या होत्या आणि त्या फ्रीजमध्ये तशाच ठेवलेल्या होत्या, त्या काही मी स्वच्छ करून ठेवलेल्या नव्हत्या. तर काही मला आता कोथिंबीर वगैरे मेथी जसं घेऊन येतो ना, हे करायला थोडासा वेळ लागतो, म्हणजे त्याला वेळ काढून व्यवस्थित स्वच्छ करून घेऊन तोडून ठेवावं लागतं. आणि तसं मी डब्यामध्ये वगैरे ठेवून देते, म्हणजे फ्रेश अशी राहते आणि जेव्हा स्वयंपाकाच्या वेळी लागते ना तेव्हा काढूनसुद्धा घेता येतं बरं का. तर मस्त इकडे मी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली होती आणि ते ठेवून दिलेली होती इकडे पेपरवरती.
तर पेपरवरती जी कोथिंबीर ठेवून दिली आहे ना, तर खूप असं मध्ये खराब वगैरे निघालेली, ते सगळं मी बाजूला काढली आणि नंतर ते कोथिंबीरीसुद्धा मी हे करून घेतली. तर इव्हनिंगला राज गेलेला होता बाहेर आणि त्याने घेऊन आलेला होता खारी. तसं तर खारी आणि ब्रेड आमचं फेवरेट आहे बिस्किटपेक्षा जास्त. तर मी तुम्हाला म्हटलं मी बिस्किट वगैरे त्याला जास्त काही देत नाही, पण ब्रेड खारी वगैरे आमच्याकडे घरी काही स्पेशल असं आलेलं असतं तेव्हा आम्ही मस्त असं कडक चहा किंवा कॉफी वगैरे घेतो आणि त्यासोबतच ते सुद्धा घेतो बरं का. तर राजला मी कधीच चहा वगैरे देत नाही, हे तुम्हाला माहितीच आहे. तर त्यामध्ये बोर्नव्हिटा वगैरे मिक्स करून देते किंवा प्लेनवाला दूधसुद्धा मी त्याला देते, पण मी चहामधून गाळूनसुद्धा मी त्याला कधीच दूध देत नाही. तर त्याचं तिकडे रेडी होतं आणि माझं इकडे रेडी होतं. तर त्याच्यामधले खारी त्याने खाल्लेले होते. तर नंतर मी म्हणलेलं होतं की हे माझ्या हिशेबाला आहे, त्यामुळे तुला काही भेटणार नाही. तर तो चिडून लगेच दुधाचं पण माझ्यासमोरच ठेवून दिला. तर घरात कोणाचा उपवास आहे आणि शाबू बनला नाही असं तर आमच्याकडे कधीच होतच नाही बरं का. आणि जर दुसऱ्यांचा उपवास असेल तर माझ्या बाळाचा नाही आहे असं कधी होतच नाही. तर मस्त असं आहे, मला संध्याकाळच्या टायमिंगला उपवास होता, त्यामुळे तिकडे मला त्यांना शाबू बनवून द्यायचा होता आणि त्यासोबत राजला सुद्धा ते पाहिजे होता. तर मस्त असं इकडे राजसुद्धा राजसाठी पण मी इकडे घेतलं आणि मला काय संध्याकाळच्या जेवणाला भूक वगैरे नव्हती, त्यामुळे राजच्याच प्लेटमध्ये मी थोडासा शाबू खाल्ला. तर असा होता आजचा ब्लॉग. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.